नमस्कार, मी स्नेहा गावकर. तुम्हाला माहीत आहे का, या आठवड्यात अभिनेत्री तितिक्षा तावडेनं प्रियकराबरोबरचा photo शेअर करत प्रेमाची कबुली दिली. त्यांचा हा एकत्र photo विशेष चर्चेत राहिला. तर अभिनेत्री नम्रता संभेरावनं लेकाच्या पहिल्या इंटरनॅशनल टूरचे photo शेअर केले. तसेच Mugdha वैशंपायनच्या पदवी प्रदान सोहळ्याचे फोटोही विशेष चर्चेत राहिले. इतकंच नव्हे तर prajakta mali तिच्या एका खास व्यक्तीसह सिंगापूर ट्रिप एन्जॉय करते आणि त्यांचेही हे photo विशेष चर्चेत राहिले. हो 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 मी या फोटोंबद्दल तुम्हाला सगळं काही सविस्तर सांगणार आहे. चला तर मग सुरुवात करूया मज्जा फोटोग्रामला. महाराष्ट्राची हास्यजत्रा कार्यक्रमातील नम्रता संभेराव सध्या कुटुंबियांसह सिंगापूर दौरा करण्यात व्यस्त आहे. अभिनेत्रीनं लेकाची ही पहिली इंटरनॅशनल टूर असल्याचं म्हणत खास photo शेअर केले आहेत. रुद्राजच्या खास फोटोंचा बनवलेला एक व्हिडिओ नम्रतानं तिच्या इंस्टाग्राम अकाउंटवरून शेअर केलाय. या व्हिडिओत नम्रताचा लेक रुद्राज त्याची पहिली इंटरनॅशनल टूर एन्जॉय करताना दिसतोय. रुद्राजची पहिली इंटरनॅशनल टूर सिंगापूर, तू माझा आनंद आहेस असं कॅप्शन देत रुद्राजचा सिंगापूर येथे धमाल मस्ती करतानाचा व्हिडिओ तिनं शेअर केलाय. या व्हिडिओमध्ये रुद्राजही त्याची ही ट्रिप एन्जॉय करताना दिसतोय. नऊ फेब्रुवारी रोजी प्रपोज डे पार पडला आणि याच खास दिवसाचे औचित्य साधत एका मराठमोळ्या जोडीनं त्यांच्या प्रेमाची जाहीर कबुली दिली. ही लोकप्रिय जोडी म्हणजे अभिनेत्री तितिक्षा तावडे व अभिनेता सिद्धार्थ बोडके. खरं तर गेल्या अनेक दिवसांपासून हे दोघं एकमेकांना डेट करत असल्याच्या अनेक चर्चा सोशल मीडियावर रंगत होत्या. त्यांचे एकत्र photo व्हिडिओ पाहून चाहत्यांमध्ये हे दोघे रिलेशनमध्ये असल्याचा अंदाज वर्तवला होता. दोघांचा एकत्र असा क्यूट photo शेअर करत तितिक्षानं त्यानं मला डेटसाठी विचारलं आणि आमच्या या सुंदर डेटचं केळवणात रूपांतर झालं असं गोड कॅप्शन देत त्यांच्या प्रेमाची जाहीर कबुली दिली आहे. त्यांच्या या पोस्टवर अनेक कलाकारांनी शुभेच्छांचा वर्षाव देखील केलाय. Mugdha Vaishampayan व प्रथमेश लघाटे दोघंही सोशल मीडियावरून नेहमीच काही ना काही शेअर करत असतात. मुग्धानं मुंबई विद्यापीठातून पदव्युत्तर शिक्षणात सुवर्णपदक मिळवलं असल्याचा photo शेअर केलाय. मुग्धानं शेअर केलेल्या पहिल्या फोटोमध्ये मुग्धा तिची पदवी स्वीकारतानाचा photo पाहायला मिळतोय, तर दुसऱ्या फोटोमध्ये तिच्या एका हातात प्रमाणपत्र व दुसऱ्या हातात सुवर्णपदक असल्याचं पाहायला मिळतंय. मुग्धानं master in classical vocal gold मेडलमध्ये पदवी मिळवली आहे.
महाराष्ट्राची हास्य जत्राचे कलाकार सध्या त्यांच्या कुटुंबियांसह सिंगापूर ट्रिप एन्जॉय करताना दिसत आहेत. या कलाकारांसह prajakta mali ही सिंगापूरमध्ये धम्माल करतीये. prajakta माळीसह तिची आई देखील या सिंगापूर दौऱ्यावर गेली असल्याचं समोर आलंय. प्राजक्तानं तिच्या इंस्टाग्राम अकाउंटद्वारे एक व्हिडिओ शेअर केलाय, ज्यात हास्य जत्रेचे कलाकार व prajakta mali तिच्या आईसह एन्जॉय करताना दिसतायत. चला तर मग पाहूयात प्राजक्ताचे आईबरोबर धम्माल करतानाचे खास photo. तर हे होते या आठवड्यातील चर्चेत असलेल्या कलाकारांचे photo. तुम्हाला majja photogram हा कार्यक्रम आवडलाय का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच चर्चेत असलेल्या कलाकारांच्या फोटोंबद्दल जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, फॉलो, सबस्क्राईब करायला विसरू नका. बघतोस काय? क्लिक कर.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.